देशाच्या लोकसभेची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I महायुतीचा उमेदवार म्हणून आज पनवेल ग्रामीण भागातून प्रचाराची सुरुवात करतोय. या प्रचाराची सुरुवात करत असताना आज या विभागाचे लोकप्रिय आमदार प्रशांत शेठ ठाकूर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. गेले दोन टर्म या परिसरातून मोठ्या मताधिक्यानं माझ्यावरती विश्वास टाकून देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी दिली आणि तिसऱ्यांदा पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा या परिसरातून मावळ लोकसभा मतदारसंघातून मला महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या उमेदवारीची घोषणा केल्यानंतर बावीस तारखेला उमेदवारी अर्ज दाखल केला. मावळ तालुक्यातून मी सुरुवात केली. काल मी खालापूर तालुक्यामध्ये होतो आणि संध्याकाळची मोठी सभा, जाहीर सभा उरणमध्ये माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर, महेशजी बालदे यांच्या नेतृत्वाखाली पार पाडली. आज सकाळपासून आपण या दौऱ्याला सुरुवात करत असताना ग्रामस्थांनी मोठं या ठिकाणी स्वागत देखील केलेलं आहे. मी उमेदवार म्हणून आपल्याला नम्रपणे विनंती करतो, येत्या तेरा मेला मतदान आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून माझी निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा माझ्यावरती आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्यावरती विश्वास टाका. या परिसरातील विकासाला चालना देण्यासाठी आणि या देशामध्ये एकसंघ वातावरण राहण्यासाठी, जगाच्या पाठीवरती भारताची मान उंचवण्यासाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मला देशाच्या लोकसभेमध्ये काम करण्याची संधी. जय हिंद.